मी मी तुमच्या तुम्ही मला निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये तुमचा काही मुद्दा नाही, विषय तो एक आहे.
मुद्दा आमचा एकच होता ना, फक्त विशेष ग्रामसभा ठेवा एवढाच एकच मुद्दा होता.
विशेष ग्रामसभा त्याला आम्हाला काहीतरी आठ सगळे कागद तयार करावे लागतात. विशेष ग्रामसभा एक, अशा चार ग्रामसभा असतात.
म्हणजे मग पब्लिकच्या ज्या समस्या आहेत त्या मांडायच्या कधी मग ते?
निवेदन.
कोचरगाव ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार, मूलभूत समस्यांना बगलगावकरी आक्रमक. नाशिक दिंडोरी तालुक्यातील कोचरगाव ग्रामपंचायतीच्या कारभारावर निराश आणि नाराज असलेल्या कोचरगावातील ग्रामस्थ, विशेषतः युवा वर्गाने महाराष्ट्र माझा न्यूजशी संपर्क साधून आपल्या समस्या मांडल्या. ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्या: गावातील समस्या सोडविण्यासाठी गावातील पोलीस पाटील कधीही हजर नसतात. गावातील घरकुल योजनेसाठी येणाऱ्या निधीचे वाटप करणारे इंजिनियर हे प्रत्येक व्यक्तीचा फोटो घेण्यासाठी पाचशे ते हजार रुपये लाच घेतात असा ग्रामस्थांचा आरोप आहे. ग्रामस्थांसाठी आलेल्या शासकीय रोजगार योजना गावात राबविल्या जात नाही. गावात पिण्यायोग्य पाणी दिले जात नाही, तरी देखील ग्रामपंचायतीकडून प्रत्येक घराकडून एक हजार रुपये पाणीपट्टी आकारली जाते. गावातील इस्पितळात डॉक्टर्स वेळेवर हजर नसतात. शिवाय महिला डॉक्टर्स गावकऱ्यांशी व्यवस्थित बोलत नाही व उपचार देताना तुच्छ शब्दात गावकऱ्यांशी वर्तणूक करतात असा गावकऱ्यांचा प्रामुख्याने आरोप आहे. गावात दुकान आणि टपऱ्यांवर देखील दारू विक्री होत आहे, याला आळा घालावा, कारण त्यामुळे तरुणाई व्यसनाधीन होत आहे. रेशन दुकानदाराने वेळेत सर्व ग्राहकांना रेशन द्यावे. या सर्व समस्या घेऊन ग्रामस्थांनी ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच यांना प्रश्न विचारले असता ग्रामस्थ आणि उपसरपंच यांच्यात मोठी खडाजंगी बघायला मिळाली. त्यामुळे प्रामुख्याने ग्रामस्थांच्या विविध समस्या सोडविण्यासाठी कोचरगावच्या ग्रामस्थांनी सरपंच, उपसरपंचासह सर्व सभासदांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभे केले. बघा महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
महाराष्ट्र माझा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज दिंडोरी तालुक्यातील कोचरगाव या ठिकाणी आलेलो आहोत. आज या गावातील काही तरुणांचे प्रश्न आहेत. ग्रामपंचायतच्या समोर त्यांनी काही प्रश्न मांडले, परंतु ग्रामपंचायत त्यांचं काम करत नाही आणि तरुणाईचा हा प्रश्न आपण आज महाराष्ट्र माझा न्यूजच्या मार्फत आपण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. आता या ठिकाणी समोर आपण बघू शकतोय की गावातील सर्व तरुण मंडळी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, ते सर्व आहेत. आपण यातील सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव बाजीराव शरद दिवे, राहणार कोचरगाव, तालुका दिंडोरी.
सर, काय प्रॉब्लेम आहे आपला?
आमच्या समस्या अशी आहे का आम्हाला ग्रामपंचायतीकडून काही जे सोयी सुविधा आहे ते अपुऱ्या पडतंय.
बर, काय समस्या काय आहे तुमची?
आम्हाला म्हणजे आमच्या ग्रामस्थांना वेळेवर रेशन राशन भेटत नाहीये, पाणी पुरवठाचे प्रश्न राहिले, काही राहिले, बेघर आले तर बेघरवाले कडून ज्यांचे पुढचे हप्ते पडायचे असतील तर त्यांच्याकडून पैसे घेतले जाते,
रेशन मिळत नाही. हा, हा, अच्छा, म्हणजे जे सरकारी योजनेत येते त्याचे पैसे घेतले जातात तुमच्याकडून.
पैसे घेतले जाते.
कोण घेते पैसे?
स्वयंरोजगार
अच्छा, स्वयंरोजगारवाले. म्हणजे किती पैसे घेतात?
हजार पाचशे जे काही त्यांच्याकडून फोटो काढायचे ते पैसे घेत आहे.
अच्छा, काम झालेलं आहे मग त्याचा फोटो काढायचा असेल तर त्याचे हजार हजार रुपये घेतात.
हा, त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय पुढे पैसे दिले जात नाही ग्रामस्थांना.
बर, आणि तुमच्या गावचे सरपंच कोण आहेत?
सरपंच कल्पना माधू टोंगरे.
अच्छा, कल्पना महादू डोंगरे.
आम्ही त्यांना आम्ही त्यांना अर्ज पण रीतसर अर्ज पण केलाय का तुम्ही आम्हाला एक मासिक मिटिंग आमच्या समस्या मांडण्यासाठी एक मिटिंग घ्या, पण कोणी आम्हाला काही त्याचं प्रत्युत्तर देत नाही,
हा हा, अच्छा, म्हणजे मासिक मिटिंग तुमची लावत नाहीये.
नाही लावत.
अजून तुमचे जे ग्रामपंचायती इतर सदस्य आहेत, पोलीस पाटील असतील, उपसरपंच असतील, ते
पोलीस पाटील नाशिकला राहतय.
पोलीस पाटील नाशिकला राहतो आणि तुमच्या गावाचा पोलीस पाटील आहे, गावावर राहतच नाही.
नाही,
बर, मग तो गावावर राहत नाही तर मग तो काय तुमच्या समस्या मांडत असेल?
मग ग्रामस्थांनी ग्रामस्थांनी समस्या कोणाकडे घेऊन जायचे?
काहीच नाही.
हे ग्रामस्थांची समस्या.
बरोबर. आणि तुमच्या गावातल्या सरपंच ज्या आहेत तर त्या स्वतः काम करतात का त्यांच्या नावाखाली दुसरंच कोणीतरी माणूस काम करतो?
दुसरे आम्ही हप्त्यापासून तर सरपंच आम्हाला दिसलेच नाही, सरपंच बाई नाहीये.
दिसलेलेच नाही त्यांच्या नावाखाली. आम्ही मागे ऐकलं कोणीतरी त्यांचे पुतणे काम करतात म्हणून, सरपंच म्हणून.
आता सध्या तर कोणीच नाही, नाही आता सध्या तर कोणीच नाही.
आता सध्या कोणीच नाहीये गावात. खरं तर ज्या लोकांकडून तुम्हाला सुख सुविधा पाहिजे ते लोक कोणीही तुमच्या गावातले नाहीयेत. म्हणजे सरपंच पद भूषवणारा असेल किंवा पोलीस पाटील असेल, ते फक्त तुमच्या गावात पद भूषवतायत, स्थानिक नाहीयेत ते. म्हणजे ते इथून बाहेर गावात राहतात.
बाहेर गावाला.
ठीक आहे.
आणि पाणी आहे ना, अं, पा- पाण्याचा विषय आमचा का दिवसाआड किंवा दोन दिवसांनी तीन दिवसांनी पाणी हे दररोजचं एक अं, वीस मिनिटं का होईना पण दररोजचं सुटलं पाहिजे.
अजून हा एक एक मिनिट पुढे या, थोडस पुढे.
तर हे दोन तीन दिवसांनी पाणी सोडता आणि पानपट्टी हजार रुपये मागतात मग प्रत्येकाकडून, प्रत्येक
प्रत्येकाकडून.
आणि पाणी पाणी पण वर्षभर नाही, फक्त सहा महिने कंटिन्यू राहते.
नळावर नळापासून. हा, तर मग आमचं एवढंच म्हणणं आहे का तुम्ही रेग्युलर पाणी सोडा, पण मग दहा मिनिटं का वीस मिनिटं का होईना पण दररोज सोडा.
ओके.
तर यांचं पाणी येत आहे दोन तीन दिवसांनी आणि हे हजार रुपये पानपट्टी मागतात.
रोजगार सेवक आणि तो फोटो काढणार आहे ते अ, राजेश लहाने.
हा, तर त्याचं नाव काय बोलले? राजेश लहाने. तो किती पैसे घेतो?
हा, पाचशे रुपये किंवा हजार रुपये घेत आहेत.
हा, आणि गावातला त्याच्या सोबत कोण असतो अजून?
सीताराम टोंगारे म्हणून रोजगार सेवक.
सीताराम टोंगारे. तो तो रोजगार सेवक आहे. हा हा, तो किती घेतो पैसे?
हा, रोजगार सेवक. तेच दोघं मिळून येतात आणि पाचशे रुपये किंवा हजार रुपये घेतात.
हा,
माझ्याकडून हजार हजार रुपये घेतले तरच त्यांनी पुढचा चेक टाकायला प्रोसेस केली.
आपलं नाव सांगा.
माझं नाव संदीप हिरामन लिलके.
बरं, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
आमचा म्हणजे अंगणवाडीचा विषय आहे असं का जे वेळ वेळोवेळी जे लहान मुलांना त्यांच्या सरकारतर्फे जे येतं धान्य वाटप, ते कधी एक महिना जर दिला तर ते पाच सहा महिन्यांनी देतात.
हा, का तुमच्याकडं खिचडी वगैरे ते बनवून नाही देत का? शिजवून नाही देत का?
काहीच बनवून नाही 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 ते परतच नाही आमच्याकडं. म्हणजे अंगणवाडीचे जे राहतं ना ते कोणाला भेटत कोणाला भेटत नाही, अशा भरपूर अडचणी राहतात. पण सांगायला गेलं ना तर ते म्हणतात तुम्हाला जे करता येईल ते करून घ्या.
बर, आणि त्याचं काम कोण बघतं इथं तुमच्या गावातलं?
डायरेक्ट प्रतिउत्तर हेच राहतं, दुसरं काहीच नाही. त्याचं काम महिला मंडळ.
पण काय म्हणते, कोण आहे त्यांचं? कोणी अध्यक्ष वगैरे अंगणवाडीचा कोणी अध्यक्ष असेल ना? चालवतं कोण चालवतंय ते?
भागाबाई गोतरणे.
भागाबाई गोतरणे.
गोतरणे ही अंगणवाडी.
हा,
जवळजवळ सात अंगणवाडी आहेत.
सात अंगणवाडी.
सर्व गावा नेमलेले आहेत.
बर, आणि सगळीकडे हाच प्रकार चालतो का? आणि मग तुम्ही तुमच्या ही जी तक्रार आहे ती तुमच्या अं, सरपंचापर्यंत मांडली होती का?
सगळीकडे हाच प्रकार चालतो. किती वेळा मांडली, पण आता आम्ही हप्ता झालाय, ग्रामपंचायतीमध्ये जातोय, सरपंचच नाही तिथं.
सरपंचही नाही?
नाही ग्रामपंचायतीमध्ये.
आणि अं, सरपंच नाही, पोलीस पाटील नाही किंवा ग्रामसेवक ग्रामसेवक काही काम करतो का तुमच्या
ग्रामसेवक पण नाही. आम्ही फोन केला तर ते म्हणा सुट्टीवर आहे आम्ही.
ग्रामसेवक पण सुट्टी.
हा.
म्हणजे हे गाव जवळजवळ वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे.
वाऱ्यावर सोडून दिलं.
बरं, ठीक आहे, आपण आता तुमचा हा जो प्रश्न आहे हा प्रशासनापर्यंत मांडूयात. त्यानंतर अं, तुमच्या अं, ग्रामपंचायतमध्ये जाऊ, तिकडची काय परिस्थिती आहे तेही बघूया.
मी मी तुमच्या तुम्ही मला निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये तुमचा काही मुद्दा नाही, विषय तो एक आहे.
मुद्दा आमचा एकच होता, फक्त विशेष ग्रामसभा ठेवा एवढंच.
विशेष ग्रामसभा घेताना आम्हाला काहीतरी आठ सगळे कागद तयार करावं लागतात ना. आता आठ दिवस ग्रामसभेचा विषय असा असतोय, आठ दहा दिवस आपल्याला त्याला जाहीर नोटीस करावं लागते. नोटीस टाकल्यानंतर दौंडी द्यावं लागते. हे तर सगळं करावं लागेल का नाही? तुम्ही दोन दिवस यायच्या अगोदर आणि अं, ग्रामसभा लावला, हे चुकीचं आहे ना.
आता आमचा एकच विशेष ग्रामसभा दोन शब्द बोला, त्याचा काहीच विषय नाही.
तसं नाही.
आमच्या म्हणणं
तुम्ही आता इथं हे ठेवलं, असं कसं होऊ शकतं?
एक तास आणि दोन
दोन्ही एकत्र कसं करता येईल?
विशेष ग्रामसभा साहजिक आहे, विशेष ग्राम समस्याचा विचार
विशेष ग्रामसभेला आम्ही धरलेली आहे पंधरा एप्रिल, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, पंधरा एप्रिल धरली.
ग्रामसभा ग्रामसभा वर्षात किती राहतात? पाच राहतात.
पाच नाही, चारच राहतात.
बरं ठीक आहे, चार राहतात.
तीन आपल्या आणि एक विशेष ग्रामसभा, असे चार ग्रामसभा.
विशेष ग्रामसभा किती राहतात? महिन्यात तरी दोन लागल्या जात असतील.
नाही नाही नाही, विशेष ग्रामसभा
विशेष ग्रामसभा, विशेष ग्रामसभा म्हणतो मी.
रेग्युलर तीन, विशेष ग्रामसभा एक, अशा चार ग्रामसभा असतात.
म्हणजे मग पब्लिकच्या ज्या समस्या आहेत त्या मांडायच्या कधी मग ते?
निवेदन द्या ना तुम्ही, निवेदन द्या ग्रामपंचायत मध्ये. याच्यात काय आहे? याच्यात काय आहे निवेदनामध्ये? आहे समस्या काहीच नाही याच्यात.
मग त्या मेन माणूस आल्याशिवाय आम्ही समस्या मांडणार कधी? हा प्रश्न होता ना.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
गोरख मुरलीधर लिलके. मी या पदावर उपसरपंच कार्यरत आहे आणि गावाच्या पूर्ण समाज ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत कोचरगाव या अं, ग्रामपंचायत मध्ये मी अं, उपसरपंच आहे, कार्यरत आहे.
कोचरगाव ग्रामपंचायतीच्या. सर, आता आम्ही गावच्या काही तरुणांशी भेटलो, त्यांच्या काही समस्या आहेत, तर कुणाचं रेशन कुणाला मिळत नाही, तर काही आरोग्याचे प्रश्न आहेत, डॉक्टर्स पण नसतात असं तरुणाईचं म्हणणं आहे. त्यानंतर ग्रामसभेची त्यांनी ग्रामपंचायतकडे मागणी केली होती, परंतु ती सभा झालेली नाही अशी एक त्यांची मागणी आहे. त्यानंतर अजून सुद्धा काही गावकऱ्यांनी त्यांच्याकडे योजनेसाठी जे इंजिनियर येतात ते फोटो काढण्यासाठी सुद्धा पैसे मागतात असाही त्यांचा एक आरोप आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही साहेब, हे आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं निदर्शन आलेलं नाही. आणि जेव्हा माझ्याकडं ज्यांनी ही समस्या मांडली, मला निवेदन दिलं, निवेदन दिल्यामध्ये त्या निवेदनामध्ये मला ठाम त्यांनी ठळक ठळक मुद्द्यामध्ये मला स्पष्ट सांगितलं असतं का असा असा प्रश्न आहे, असे असे हे. त्या निवेदनामध्ये आपल्याला ऍक्शन घेता येते. काही बोलून असा उपयोग नाही, तुम्ही बोलणार मी बोलणार, पण निवेदनामध्ये असतं ते कागदावर असतंय, कागदावर बोलल्यानंतर समोरच्याला पण जाब विचारता येते.
अच्छा, तुमचं तुमचं म्हणणं असं आहे की त्यांनी लेखी द्यायला पाहिजे होतं तुम्हाला, बरोबर?
लेखी स्वरूपात द्यायला लागत
पण लेखी स्वरूपात देताना हे गाव तर खूप छोटंसं गाव आहे आणि तुमचे तर कायम संबंध असतात, मग त्यावेळेस काही त्या गावामध्ये नाही इतकं असं की इथं खूप काही मोठं शहर नाहीये ना.
नाही, नाही गाव
समजा हा गावाचे प्रश्न हे तुम्हालाही माहिती असतील, काही चर्चेत असतील, तर तुम्ही आज उपसरपंच म्हणून असताना तुम्हाला हे प्रश्न माहिती असायला हवे होते. आणि ग्रामस्थांनी जी ग्रामसभेची मागणी केली तर त्यांना ग्रामसभा तुम्ही लवकर द्यावी की जेणेकरून ग्रामस्थांचे प्रश्न त्यांना त्या ग्रामसभेत मांडता येतील.
बर नाही, हे ग्रामसभेचा आम्ही त्यांना आताची लेटेस्ट ग्रामसभा पंचवीस ला ठरली ती, पण काही कारणास्तव म्हणजे ज्या दारूबंदीचा विषय होता, यांचा रेशनचा विषय होता, हे सगळे विषय ते फक्त असे मला तोंडी सांगितले, ते लेखी स्वरूपात दिलेले नव्हते.
तर याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? हा
ज्या टायमामध्ये लेखी स्वरूपात दिले असते त्या संबंधित आहे ना, पोलीस पाटील असो, रेशन दुकानदार असो, यांना परस्पर आम्ही नोटीस करणार आहे का तुम्ही या कार्य रेशनचा का बुवा असा हे दोन दिवस हे दिवसात हा गावात राहत नाही, हे सगळ्या गोष्टीला निवेदनामध्ये दिलं असतं.
हा म्हणजे रेशनचा जो भ्रष्टाचार होतोय किंवा पोलीस पाटील गावात राहत नाहीये,
आज आम्ही त्यांना पत्र काढले असते. आज आज मासिक मिटिंग त्याच्यासाठी ठरली होती. त्यांचा वैयक्तिक असा प्रश्न होता का ह्या मासिक मिटिंग मध्येच आम्हाला बसण्याचा चान्स द्यावा, असा कुठल्याही प्रकारचा रोल नाही. आता ग्रामपंचायतीचे सदस्य असतात, त्या सदस्यांचीच मिटिंग होती आजचे दिवस. त्यांना पंधरा एप्रिलला म्हणलो, पंधरा एप्रिलला ही ग्रामसभा होईल, होईल म्हणजे होईल, एवढंच सांगितलं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की पंधरा एप्रिलला ते जी तुम्ही ग्रामसभा लावणार आहात त्याच्यामध्ये ग्रामस्थांचे जे काही सर्व प्रश्न आहेत ते तुम्ही मार्गी लावणार.
मार्ग लावणार, शंभर टक्के मार्ग लावणार.
बर, आता या ठिकाणी सरपंच दिसत नाहीये, बऱ्याच वेळेस आम्ही पण मागे पण बघितलं सरपंच नाहीये, काय प्रॉब्लेम आहे?
नाही, त्यांच्या सासूबाई आजारी आहेत, त्या सासू आजारी आहेत, त्या व्हेंटिलेटरवर आहेत सध्या. आज दोन तीन आज मला वाटतंय चार दिवस झाले, चार दिवसापासून तिकडेच आहेत त्या. त्यांनी मला सकाळीच फोन केला का बा उपसरपंच आज मी काही येऊ शकणार नाही, आज मिटिंगची ऍडजस्टमेंट करून घ्या तुम्ही.
तुम्ही करून घ्या.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड सर, कॅमेरामन स्वप्नील गायकवाड, कोचरगाव.